जगातील सर्वात रहस्यमय तीन दगड. मित्रांनो, जगातले हे दगड इतके आणि मोठे आणि रहस्यमय आहेत, याचा आकार आणि रहस्यता जाणून तुम्ही देखील अगदी दंग होऊन जाल. चला तर जाणून घेऊया कोणते आहेत हे दगड. अलनसा हा खूप मोठा दगड आहे, सौदी अरेबियामध्ये आहे. या दगडाचा आकार छोट्याशा टेकडी एवढा आहे. हा दगड चार हजार पूर्वी जुना आहे. असे म्हणले जाते की आश्चर्याची बाब म्हणजे हा दगड मधोमध कापलेला आहे. असा दगड कापलेली टेकडी आजपर्यंत जगामध्ये कोठेच नाही. त्यामुळे हा दगड कोणी कापला असा बऱ्याच जणांना प्रश्न उपस्थित होत असतो. दोन, कृष्ण बटरबॉल. हा दगड भारतातील महाबलीपुरम या ठिकाणी स्थित आहे. या दगडाला छोटासा भाग उतारावर असल्याने सरकारने सात हत्तीच्या बलाने दुसऱ्या जागेवर नेण्याचा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न असफल झाला. तीन, चायलेन्सिस. या दगडाला फोडल्यानंतर चक्क रक्त येते. असे हे तीन रहस्यमय दगड. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.